मंचकावर उपस्थित हॅलो हॅलो कैलासराव भांगरे, रामकृष्ण खाडे, आजी माजी सरपंच जे मनोगत व्यक्त करून त्यांच्या नियोजित कार्यक्रमांसाठी रवाना झाले, अन्य उपस्थित मंचकावरील मान्यवर आणि सगळ्यात महत्वाचे ज्यांचं अभिष्ट चिंतन झालं ते आमचे सगळे सवंगडी मित्र, ज्यामध्ये मागच्या वेळेच्या एका कार्यक्रमामध्ये माझी त्यांची औपचारिक ओळख झाली, पण मी संघटनेला विनंती करेन की जसा आपण एखादा निरीक्षक नेमतो तशा प्रकारे शिंदे पळसे या गावचा मी नागरिक नसताना मला या संघटनेचा सन्माननीय सदस्य करून घ्यावं. अनेक सेवानिवृत्तांच्या सभांना मी संबोधित केलेलं आहे, परंतु मला वाटतं की अन्य सगळीकडच्या सेवानिवृत्तांच्या संघटनांनी या संस्थेचा आदर्श घ्यावा अशी आपली संस्था आहे. फक्त आपल्या उपस्थित असल्यामुळे मी हे बोलत नाही. तर हा शेवटचा समारंभ जो होता त्या शेवटच्या समारंभामध्ये नातू, पणतू, मुलगा, सून, पत्नी आणि स्वतः अशा प्रकारची नाती निर्माण करणारा, ऋणानुबंध निर्माण करणारा हा एकमेव समारंभ आहे असं मी जाहीर करतो. असं मी कुठेच पाहिलेला नाही. सगळ्यात मोठी समस्या जी आहे आपल्याला माहिती आहे, आपल्या शेजारी सामणगावला वृद्धाश्रम आहे. मी ज्यावेळी या शहराचा पोलीस अधीक्षक होतो त्यावेळी त्या वृद्धाश्रमामध्ये आवर्जून जात असे. आता तिथे आहे की नाही मला माहिती नाही.
परंतु वृद्धाश्रमात जेव्हा माणूस जातो तेव्हा आपल्याला त्या सगळ्या वृद्धांकडे पाहिल्यानंतर मनामध्ये थोडीशी खेदाची भावना निर्माण होते. परंतु तुम्ही जे ऋणानुबंध निर्माण करण्याचं हे आजचा समारंभ मी पाहिल्यानंतर मला खात्री आहे मित्रांनो, तुम्हाला कुणालाही वृद्धाश्रमात जायची गरज पडणार नाही, कारण या संघटनेने तुम्हाला सगळ्यांना तुमच्या नंतरच्या पिढ्यांना जोडलेलं आहे. मी बघत होतो वरून ज्या प्रकारे सुना, नातू, पत्नी तर असतेच, पण त्या व्यतिरिक्तची जी नाती आहेत ती नाती वृद्धिंगत करणं, ती जोडणं सगळ्यात महत्वाचं आहे. आपण म्हणतो, काही कवींनी म्हणून गेलेले आहेत की मी जाता जाणील कार्य काय, जन पळभर म्हणतील हाय हाय. आपल्या बाबतीत तसं होणार नाही, आपलं कार्य कायमचं राहील. हे आपला सगळा समारंभ बघितल्यानंतर मी म्हणेन, शेवटी जो थोडासा गोंधळ दिसला तो गोंधळ नव्हता, तो उत्साह होता. त्यामुळे त्याला गोंधळ मानू नका. त्याला कुठल्याही प्रकारची तुम्ही सुस्थितीमध्ये तो समारंभ घडवून आणू शकत नाही, कारण ते प्रेमाचं भरतं आलं होतं आणि त्या प्रेमाच्या भरत्यामुळे सगळ्यांना पुढे यायचं होतं. रामकृष्ण झाडेदादांनी सांगितलं की इथे शाली देऊ नका, सत्कार करू नका, पण कुणीच ऐकलं नाही. त्याचा मला फार आनंद झाला आणि सगळ्यांचे यथोचित सत्कार झाले. नंतर कुणी येतं न येतं याचा काही विचार केला नाही. केक दिला तो केक तोंडात जातो की नाकात जातो याचाही विचार नव्हता, फक्त धरून ठेवला होता आणि फोटोवाल्याकडे पाहिलं. खरं तर आपण आपले मेटावाणे जे आहेत पत्रकार महोदय, ते आपल्या सगळ्या समारंभांना हजर असतात. त्यांनी जो शेवटचा एक प्रयोग करून आपल्याला शिस्त लावण्याचा प्रयत्न केला. मी पोलीस खात्यातला माणूस, पण मला वाटतं या पोलीस खात्याला सुद्धा एक आदर्श त्यांनी घालून दिला. मला मी वरून बघत होता, अरे कसं करतात बघू, आपल्याला खाली उतरवतात तर खाली उतरू, आपल्याला वरती चढवतील तर वरती चढू, कारण आज आपण पूर्णतः यांच्या हातात आहोत.
काही काळापूर्वी आपल्या हातात होते हे सगळे, आता आपण सेवानिवृत्त झालो, आता आपण यांच्या हातात आहोत. आणि इतका सुंदर कार्यक्रम मी माझ्या आयुष्यामध्ये, माझा हा नेहमीचा परिपाठ राहिलेला आहे. जिथे जिथे नोकरीसाठी गेलो तिथे तिथे मी ज्येष्ठ नागरिक संघामध्ये हजर होऊन त्यांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत. सध्या जी परिस्थिती बदललेली आहे, मग ती सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल, राजकीय असेल, त्या सगळ्यावरती या ज्येष्ठ नागरिकांचं मत असतं. आपण अतिशय संयमाने त्यांच्या सोबत बसून ते ऐकायचं असतं. त्याला कारण हे आहे की आपण हा सगळा पसारा जो बघतो, या सगळ्या पसाराची निर्मिती जर कोणी केली असेल तर ती यांनी केलेली आहे. यांच्यासाठी टाळी वाजवा. आणि ते आपल्याकडे बघत असतात की आता आम्ही जे निर्माण केले ते कशा प्रकारे हे राबतात. मग ते पर्यावरण असेल, मग ते शिक्षण असेल, विद्यार्थ्यांची, नातवंडांची, मुलांची सांस्कृतिक प्रगती असेल, ज्या प्रकारे काही विचार न करता की आपण किती चांगले कपडे घालून आलेलो आहोत, ते नातू आल्यानंतर त्याला लगेच उचलणे, त्याला घेणे आणि त्याच वेळेला सुनेने आपल्याला केक भरवणे, मला नाही वाटत आयुष्यामध्ये कोणाच्या नशिबात असेल. अहो सुना केक भरवतात का? भरवतात. आज आपण पाहिलं. त्यामुळे त्या सगळ्या सुनांचं, त्यांच्या सौभाग्यवतींचं आणि नातवंडांचं पण इथे बसलेल्या सेवानिवृत्तांच्या सोबतच मी कौतुक करतो आणि त्यांचं अभिनंदनही करतो. कारण असा प्रसंग आणि तो सगळा पूर्वीच्या काळी आपल्याला एखाद दुसरा फोटो मिळायचा, आता पूर्णतः त्याचे व्हिडिओ बनलेले आहेत. तुम्ही घरी जाऊन शांतपणे बघू शकता आणि पुन्हा एकदा नव्याने हा सगळा समारंभ अनुभवू शकता. आपल्याला खूप उशीर झालेला आहे. अगोदर मला म्हटलं होतं सविस्तर बोला, नंतर म्हटले दहा मिनिटं बोला, नंतर म्हटले पाच मिनिटं बोला. मला वाटतं मी पाच मिनिटं व्यवस्थित पूर्ण केलेले आहेत. आपण मला बोलवलं, आमच्या सगळ्या सेवानिवृत्तांसोबत माझाही सत्कार केला.
ही माझी शिंदे पळसाला येऊन आपल्यात सामील व्हायची दुसरी वेळ आहे आणि मला खात्री आहे की नक्कीच मला रामकृष्ण झाडे दादा तिसऱ्यांदाही आमंत्रित करतील. ज्या वेळेला एखादा वेगळा प्रसंग असला तर मी आपल्याशी सविस्तर हितगुज करेन, माझं मनोगत व्यक्त करेन. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत.
धन्यवाद सर. आपल्या अनमोल वाणीतून या ठिकाणी ज्यांचा अभिष्टचिंतन सोहळा आपण साजरा करण्यासाठी जमलो आहोत, अशा या ज्येष्ठ नागरिकांना त्यांनी आपल्या विचारांच्या वाणीमधनं जणू काही त्या ठिकाणी तारुण्यावस्था प्राप्त करून दिली की काय.